गांधींच्या सारसनगर येथील घरात चोरी. सारसनगर परिसरात लाखोंची घरफोडी. नगरमधील सारसनगरमधील युवराज आर्केडमध्ये राहणाऱ्या केवल गांधी यांच्या घरात चोर घुसून घर बंद असताना दरवाजाचे कुलूप तोडून घरात घुसून सोने, चांदी, रोख रक्कम असा अंदाजे 25 ते 30 लाखांचा ऐवज चोरून नेला. घटनेनंतर गांधी यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आला. त्यांच्या पत्नी बाहेर गावी असल्याने त्या आल्यानंतर ऐवजांची माहिती कोतवाली पोलिसांना देण्यात आली. या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर व्हावा यासाठी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना निवेदन देण्यात आले.
च्या आठवड्यामध्ये सारसनगर भागामध्ये केवलजी गांधी यांच्या घरामध्ये मोठी घरफोडी झाली आणि त्या घरफोडीच्या दरम्यान त्या ठिकाणी घरातील जे सर्व दागदागिने होते मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्याची चोरी झाली. चोरी झाल्यानंतर रीतसर केवलजी गांधी यांनी गुन्हा दाखल केला, परंतु आज 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, कुठल्याही प्रकारचा तपास या ठिकाणी लागताना दिसत नाही आहे. त्यामुळं संबंधित परिवारांनी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्याशी संपर्क साधला आणि संग्राम भैया जगताप यांच्या सूचनेनुसार आज आम्ही या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये या संदर्भात तपास लागावा म्हणून निवेदन देण्याकरता आलो. या ठिकाणी निवेदन देत असताना भारती साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना या ठिकाणी या संपूर्ण घटनेची माहिती सांगितली की या चोरीच्या घटनेमध्ये CCTV जे फुटेज आहेत त्या ठिकाणी अजून काही 2-3 क्ल्यू होते, ते सुद्धा या परिवाराने त्यांना तपासामध्ये सहकार्य करून सांगितलेले आहेत. परंतु एवढं सगळं असताना देखील अजूनही कुठल्याही प्रकारचा तपास या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून काही झालेला नाही आणि म्हणून आता आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे की या झालेल्या चोरीचा तपास तातडीने आणि ताबडतोब करावा, अन्यथा या जर चोरीचा तपास येणाऱ्या काही काळामध्ये लागला नाही तर मात्र या सर्व परिवार असतील, सारसनगर परिसरातील नागरिक असतील, आमच्या महिला भगिनी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक मोठं आंदोलन या निमित्तानं छेडण्यात येईल अशा पद्धतीचं त्यांना या ठिकाणी निवेदनात सांगण्यात आलेलं आहे. तर या घटनेचा तातडीने तपास व्हावा व संबंधित परिवाराला दिलासा द्यावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
7:40च्या दरम्यान ही घटना घडली. त्या दिवशी सगळं घरातलं ते सही नाही झालं. मग FIR दर्ज करून सगळं हे केलं. साहेब लोक येऊन सगळं चेक करून गेले, पण अजूनही त्याचा काही प्रूफ ही व्हायना. आज तपास लागणार 12-13 दिवस, म्हणजे 10-12 दिवस झाले, अजूनही त्याचा काही हे व्हायना. फोन लावले, काम चालू आहे, काम चालू आहे, असेच फक्त उडवते उत्तर देऊ राहिले. मागणी म्हणजे माझं सगळं व्यवस्थित मिळावं.
DN24 Nagar न्यूजला Subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.